आज सतरा September मराठवाडा मुक्ती संग्राम दिन तसेच मराठवाड्याचा स्वातंत्र्य दिन. मराठवाडा स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मराठवाडा स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण समारंभाचे मुख्य अतिथी, ज्यांच्या अथक परिश्रमामुळे या भागाचा कायापालट झाला, ज्यांच्या कामाचा आणि लौकिकाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, असे देशाचे पूर्व केंद्रीय मंत्री नामदार रावसाहेब पाटील दानवे साहेब परमादरणीय दादा यांचं आगमन झालेलं आहे. काजवे लुकलुकतात म्हणून तारे होत नाही, काजवे लुकलुकतात म्हणून तारे होत नाही, सूर्य एकच असतो, सारेच होत नाही. आमचे सर्वांचे सूर्य आदरणीय दादा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, त्यांचं मनापासून स्वागत आहे. आदरणीय दादा म्हणजे सत्तर वर्षाचा झंझावात भर संघर्षात, सत्तर वर्षाचा झंझावात भर संघर्षात असा युग पुरुष दुसरा नाही या प्रदेशात. असे किती येतात किती जातात, पशी पण अशी दुर्दम्य इच्छाशक्ती दुसरी नाही कुणात. सत्तर वर्षाचा झंझावात भर संघर्षात. उभा महाराष्ट्र बघतोय, माझा राजा संघर्षात लढतोय, आकाशाला आणि सागराला सीमाच कुठे असतात. सत्तर वर्षाचा झंझावात भर संघर्षात. दादा, आपण एक अखंड प्रेरणा स्रोत, प्रचंड इच्छाशक्तीने ओतप्रोत, सतत काम हा आपला ऊर्जा स्रोत. अजरामर होईल तुमची ख्याती या अखंड महाराष्ट्राच्या इतिहासात. सत्तर वर्षाचा झंझावात भर संघर्षात. आदरणीय दादा स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासारख्या शूरवीरांनी ज्या स्वातंत्र्य लढ्यासाठी बलिदान दिलं त्यांच्या प्रतिमेचं पूजन, आदरांजली या ठिकाणी वाहत आहे. शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट, शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट, मेघ वितळले गगन निवळले, क्षितिजावर नवरंग उसळले, प्रतिबिंबित ते मराठवाडे ललाट, पुरते अश्रू दुबळे क्रंदन, भाव करू भाव पूर्ण करू विनम्र वंदन, नव अरुणाचे हो आम्ही प्रतिभाशाली भाट. आदरणीय दादांच्या हस्ते ध्वजारोहण होत आहे.
तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्मान्य संतोष भाऊ दानवे, आदरणीय भाऊंचं आगमन या ध्वजारोहण प्रसंगी होत आहे. स्वागतासाठी क्लॅप्स गो ऑन.
राष्ट्रीय ध्वज को सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. Parade sit down.